नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या सर्वांच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे ALL STORY. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओमध्ये पूर्ण सर्वांना चांगली माहिती भेटेल, मिळेल. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, व्हिडिओ पहा. व्हिडिओ सुरू होत आहे. गौतम बुद्ध यांनी आपल्या प्रवचनामध्ये आयुष्य सुखी आणि यशस्वी बनवण्याचे विविध सूत्र सांगितले आहेत. या सूत्रांचा जीवनात अवलंब केल्यास आपण विविध अडचणीपासून दूर राहू शकतो. जाणून घ्या बुद्धांचे दहा अनमोल विचार. संशयी स्वभाव अत्यंत घातक राहतो. हा स्वभाव दोन चांगले मित्र, प्रेमी आणि कोणत्याही चांगल्या नात्याला नष्ट करतो. यापासून दूर राहावे. अज्ञानी व्यक्ती एखाद्या बैलाप्रमाणे असतो. तो ज्ञानाने नाही तर आकाराने वाढतो. क्रोध पाळणे हे गरम कोळसा इतरांच्या अंगावर फेकण्यासाठी हातात धरल्याप्रमाणे आहे. यामुळे आपला हातही भाजतो. या संसारात आनंद आणि दुःख स्थायी असू शकत नाही. तुम्ही अंधारात असाल तर तुम्हाला प्रकाशाचा शोध घेणे आवश्यक आहे. निघून गेलेल्या काळात ध्यान केंद्रित करू नये. भविष्यासाठी स्वप्न पाहू नये, तर बुद्धीचा वापर वर्तमानात केंद्रित करावा. तुम्ही तुमच्या क्रोधासाठी दंडित होत नाही, तर तुम्ही तुमच्या क्रोधामुळे दंडित होता. प्रत्येक व्यक्ती आपल्या आरोग्य आणि आजाराचा लेखक आहे. यामुळे आहार आणि दिनचर्या याकडे विशेष लक्ष द्यावे. ज्या प्रकारे मोठे वादळही मजबूत दगडाला हलवू शकत नाही, त्याचप्रमाणे संथ स्वभावाच्या कौतुक आणि आलोचनेने प्रभावित होत नाही. मनच सर्व काही आहे. तुम्ही जसा विचार करता तसेच बनता. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद. सर्वांना आभार. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.